दापोली खेड महामार्गावर नारगोली स्टॉप येथे रानगव्याचं दर्शन. दापोली खेड या राष्ट्रीय महामार्गावर नारगोली ST स्टॉपजवळ रानगव्याचं दर्शन झाले. हा भव्य रानगवा दिनांक 15 ऑक्टोबर रोजी सकाळी नारगोली ST bus स्टॉपजवळ रस्त्यावर फिरत होता. रानगवा हा जंगली प्राणी रस्त्यावर आलेला पाहून स्थानिकही घाबरले, तर काहींनी उत्सुकतेपोटी त्याचा व्हिडिओ बनवला. रानगवा रस्त्यालगत फिरताना दिसल्यामुळे काही काळ वाहतुकीमध्ये थोडा व्यत्यय आला होता. महामार्गालगतच्या जंगली भागातून हा गवा बाहेर आला असावा, असा अंदाज स्थानिकांनी व्यक्त केला. या घटनेमुळे स्थानिकांना व वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले. तसंच वन विभागाने या प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि अपघात टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करावी, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.